नमस्कार मंडळी, खूप दिवसात रेसिपी दाखवते. आणि मी का आज ना रंजिताबरोबर मार्केटला गेली होती. तिकडनं रंजिताने मच्छी घेतली आणि मी पण उपळ्या घेतल्या. ह्या बघा, ह्या उपळ्या आहेत, त्या छान अशा धुवून वगैरे घेतलेल्या आहेत. खूप छान लागतात त्या अख्ख्या उपळ्या. एक तर निघालेली पण आहे. आता आपल्याला ह्या गॅसवर ठेवून उकडून घ्यायच्या आहेत. तर आता पहिल्यांदा आपण उकडून घेऊया. चला मी गॅस लावते. मंडळी, वाड्या होईपर्यंत म्हणजे उकडेपर्यंत आपण हे खोबरा आणि एक कांदा भाजून घेऊया. तर पहिल्यांदा ही जाळी ठेवते इथे मी आणि गॅस लावून घेते. आता आपल्याला इथे खोबरं ठेवायचं आहे असं, आणि असा कांदा ठेवायचा आहे. आता हे छानपैकी काळं पडलं पाहिजे, व्यवस्थित भाजलं पाहिजे. इकडे वाड्या पण होत आहेत आपल्या, ह्या बघा. आता एक एक करून सगळ्या उमलतील. पाणी पण टाकायचं असते, पण मी पाणी नाही टाकत, मी अशाच उकळून घेते. बघा, आता आपलं खोबरं आणि कांदा भाजत ठेवलाय, तो पण आता होऊन जाईल. आणि हा याच्यात लसूण घ्यायचा. हा बघा, मी एवढा असं लसूण घेतलाय, अंदाज पंचेच घेतलाय. जिरं, काळे मिरी, सगळं अंदाज अंदाजेच घेते आहे मी. तेजपत्ता, अशी लवंग घेतल्यात, जरा वेलची घेतलाय एक दोन चार. कसं हे ह्या वाड्या उपळ्या ज्या आहेत ना त्या मटणासारख्या करायच्या, खूप छान लागतात. त्याच्यात काही खायला नाही मिळत, पण रस्सा हा एक नंबर लागतो, खूप छान लागतात. तर आता एवढं आपलं घेऊन झालं. आता याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. हे बघा, थोडंसं आलं पण घ्यायचं आहे. ना बघा उपळ्या कशा आपल्या <laughs> तोंड उघडून राहिल्यात, कशा वाटतात. ह्या उपळ्या आहेत, वाड्या नाही मिळत. ह्या पण छान लागतात, मस्त लागतात. पण याच्यात कसं खायला काही मिळत नाही, पण याचं कालवण मस्त, खोबऱ्या कांद्याचं वाटण करायचं बस, खूप छान लागते. ते आपल्या उकळून पण झालेले आहेत. आता आपल्याला गॅस जरा बारीक करायचा आहे आणि आता वाटणाची आपण वाटण तयार करूया. त्यात मी एवढं आलं घेतलंय, आलं, आणि मी ही दोन टॅमॅटो घेणार आहे. त्याच्यात दोन टॅमॅटो घेतली, थोडीशी चिंच घेणार आहे त्याच्यात, थोडा आमसूलपणा आला पाहिजे ना. आणि त्याच्यात आता आपल्याला कांदा पण घ्यायचा आहे. बघा कांदा असा भाजलेला आहे मी, थोडा गरम आहे, जरा थंड करूया आपण. धुवून फक्त घ्यायचं, वरवर साल नाही घ्यायचं, जरा काळपट असला ना का बरा वाटतो. तर अशी मी छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि कांदा घेतलेला आहे. हे बघा, तर आपण हे खोबरं घेतलेलं ते आणि हा कांदा, एवढं आपल्याला वाटण करायचं आहे. तर हे सगळं वाटण आता मिक्सरला बारीक करायचं आहे. हे आता आपण असं टाकून देऊया.
त्याच्यात थोडं पाणी टाकते म्हणजे बारीक होईल. तर आता हे मिक्सरला बारीक करूया आपण. मंडळी हे बघा वाटण आपलं झालेलं आहे. काय घेतलं ते तुम्ही सगळं बघितलं ना, आणि किती सुंदर झालं आहे वाटण. हे बघा जाडं जाडं एकदम भारी वाटण असं झालेलं आहे आपलं. हे बघा या कशा वाड्या शिंपल्या, वाड्या म्हणा शिंपल्या म्हणा, सगळं असं मटणाचं वाटण करतो ना आपण, त्याच्यावर करायचं, एक नंबर मस्त. तर आता मी तशाच प्रकारे करते, तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा आणि मग आईला तुम्हीच सांगा कसं झालंय ते. तर आपलं तेल तापलंय का पहिल्यांदा आपण बघूया. हो, तेल तापलंय आपलं. आपण पहिल्यांदा लसूण घालूया, सोबतच कांदा घालू, नाही तर लसूण करपून जाईल. त्याचे आपण थोडं मीठ टाकून घेऊ म्हणजे कांदा पटकन नरम होईल. वाड्या आपण कयाच्या शिंपल्या खारड असतात ना, म्हणून मीठ जरा सांभाळूनच घालायचं. लागलंच तर आपल्याला परत घालता येईल, थोडं कमीच घालायचं. मीठ घातला की असा कांदा नरम पडतो ना, का जरा बरा. बघा आपला कांदा पण लसूण पण मस्त असं झालेला आहे. आता याच्यात ना आधी आपण थोडंसं वाटण टाकूया आणि नंतर दुसरं टाकूया. हे बघा एक चमचा पण मी वाटण टाकलं, जे आपण वाटण केलं होतं ते सगळं. हे बघा वाटण पण आपलं छानसं तेल सोडते आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. आपल्या घरचा मसाला आहे, तीन चमचे टाकला, हळद पण टाकली, काश्मीरी मिरची पावडर चमचा छोटा आहे म्हणून जरा तीन चमचे टाकूया. बघा मसाले पण छान आपले झालेले आहेत. आता आपल्या ह्या उपळ्या टाकायच्या आहेत त्याच्यात. आता आपण त्याच्यात उपळ्या टाकून घेऊया. आज काय मी एक शिंपलीच्या केल्या नाही, अख्ख्या वाड्या वाड्याच येतात तोंडात, शिंपल्या अख्ख्या शिंपल्या केलेल्या आहेत बघा. आणि तुम्ही कशा करता तेही मला सांगा शिंपल्या, पण मी तर अशा करते. आता आपल्याला त्याला पाणी टाकायचंय थोडंसं. आता आपण झाकण ठेवूया पाच ते सात मिनिटं छान उकळून घेऊ. नंतर वाटण टाकून थोडंसं पाणी आणि जाडं जाडं असं वाटण टाकून भाजी करूया आणि मग तुम्हाला दाखवते कशी शिंपल्याची भाजी होती ती. चला तर आपण आता उघडून बघूया. बघा आपल्या उपळ्या कशा आहेत त्या बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ते हे वाटण टाकायचं आहे, भरपूर असं वाटण टाकलंय, रस्सा पण जरा जास्त करायचा आहे ना.
आता ह्याच्यातच आपण ह्या वाटणाच्या भांड्यातच आपण पाणी टाकूया. आता एकदम मस्त उकळून द्यायचं. कसे जाडं जाडं झाले बघू शकता तुम्ही. एकदा उकळू दे, मग तुम्हाला कशी भाजी झाली ती दाखवते. तर मंडळी आपल्या उपळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्या दिवशी आम्ही ना ह्याच्या उपळ्या नाही वाड्याच्या भज्या काढलेल्या, चण्याचं पीठ थोडं तांदळाचं पीठ असं काय घातलेलं आणि छान अशा वड्या झालेल्या. अगदी सगळ्यांनी, रोहन, प्रतीक, सगळ्यांनी, रंजिताने सुद्धा खाल्या. एवढ्या सुंदर झाल्या होत्या ना का बस का बस. पण आज म्हटलं नाही, आधी चालेल तिचं, आम्ही भाजीला गेलेलो ना म्हणजे मार्केटला, आई आपण घेऊया आणि भज्या काढूया. पण आता इथे आलं ना आमचा बेत बदलला, नाहीतर भज्या खूप छान लागतात आणि गरम गरम तर अजून सुंदर लागतात. तर बस आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला माझं हे कालवण क शिंपल्याचं कालवण, उपळ्यांचं कालवण कसं वाटलं ते कमेंट करून सांगा मला, आणि करून पण बघा, खाऊन पण बघा. आणि मंडळी जवळ असते तर नक्की तुम्हाला डिश बनवून दिली असती खायला. खूप छान झाल्यात. तर बस एवढंच, बाय.